खचवणाऱ्या मित्रांची संगत करू नका उभारे देणाऱ्या मित्रांची संगत कर माणसं सोबत पाहिजे अर्जुनाचे सारथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा बाण चुकला तरी कृष्ण म्हणायचे वा अर्जुना काय बाण हाणय पुढच्या पार्टीकडून कर्ण होता आणि त्याचा सारथी शल्य तो कृष्ण आधीच फोडला होता त्याच्याकडे एकच काम दिल तर फक्त कर्णाला खचवणे कर्णाने किती ओक्य बाण हाणला तरी ते शल्य म्हणे काय बाण हाण तो खचलं कर्ण इतकं खचलं की त्याला बाणच सोडता ये शेवटी <laughs> रथाचा चाक फसल्या आता खरं सांगा रथाचा चाक पसल्यानंतर शल्याचं चा काम आहे ना तू सारथी म्हणली आता माझी गाडी पंपचर झाल्यावर मी चाकला लावायचा का डायव्हरनी शल्य उतरला का खाली तो मला मी आहे माझा काय संबंध आहे कारण फजीती झाली का खचवणारी माणसं सोबत ठेवू नका उभारी देणारी माणसं सोबत ठेवा अर्जुन घाबरला होता पण कृष्ण अर्जुन मानलं गाड्या तुला चुकलं तरी म्हणायचं वा भारी देणारी माणसं चांगली माणसं सोबत ठेवा खचवणारी निगेटिव्ह विचाराची तुला जमन का कशाला करतो आपल्या काही ते काम आहे का मग तू करतो काय नेमका चांगल्याची संगत करा खचवणाऱ्या मित्रांची संगत